9व्या दिवशी manoj jarange यांनी आपलं उपोषण मागे घेतलेलं आहे. उपोषण मागे घेत असताना त्यांनी एक खूप मोठी घोषणा देखील केलेली आहे. आपण उपोषण का मागे घेतलं याचं कारण देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की कोर्टाने असा आदेश दिला की उपचार घ्या, म्हणजे कोर्टाचं म्हणणं आहे तुमची तब्येत बिघडत आहे तेव्हा तुम्ही आता उपचार घ्यायला पाहिजेत आणि हाताला सलायन लागलं की त्या उपोषणाला अर्थच राहत नाही, त्यामुळे मी उपोषण मागे घेत आहे, मात्र आता मी एक खूप मोठी घोषणा करत आहे असं म्हणत जरांगे यांनी आपलं उपोषण मागे घेतलेलं आहे. मित्रांनो, कालच sharad pawar यांनी एक विधान केलं, ते म्हणजे manoj jarange यांच्या मागण्यांना आमचा पाठिंबा आहे, आमचं समर्थन आहे. म्हणजे sharad pawar गट, त्यातील सर्व नेते, कार्यकर्ते, समर्थक यांचं manoj jarange यांना समर्थन आहे, पाठिंबा आहे आणि आज लगेच manoj jarange यांनी उपोषण मागे घेतलेलं आहे. या दोन्ही गोष्टींचा जर अर्थ लावण्याचा प्रयत्न केला तर बऱ्याचशा गोष्टी समोर येतात. आता manoj jarange यांनी नेमकी कोणती मोठी घोषणा केलेली आहे आणि या घोषणेनंतर आता महाराष्ट्रातलं राजकारण कोणत्या वळणावर जाईल याचा थोडासा आढावा आजच्या व्हिडिओमधून आपण घेणार आहोत. तेव्हा आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, अनेकांना अनेकदा प्रश्न पडला असेल की चांगल्या माणसांसोबत वाईट का होतं आणि वाईट माणसांचंच भलं कशामुळे होतं, त्यांचीच भरभराट कशामुळे होते. तर या प्रश्नाचं खूप छान असं उत्तर हिंदू प्रपंच या आपल्या प्रपंच परिवाराच्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलच्या एका व्हिडिओतून नुकतंच देण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेव्हा त्या लिंकला क्लिक करा आणि जाणून घ्या की देवाचा न्याय खरंच असा आहे का, म्हणजे चांगल्यासोबत वाईट घडणं आणि वाईटासोबत चांगलं घडणं हे कलियुगाचंच लक्षण आहे का, आणि या प्रश्नाचं नेमकं उत्तर काय आहे हे सांगणारा एक खूप सुंदर आणि छान असा व्हिडिओ तुम्हा सर्वांच्या सेवेमध्ये सादर आहे. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, क्लिक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त हिंदू बंधू भगिनींपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला सहकार्य करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा महाप्रपंच प्रमाणेच भरपूर सबस्क्राईब करा मित्रांनो. हिंदूंची एकजूट हेच आपलं अस्तित्व आहे. आपला धर्म, आपलं शास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती नियमितपणे जाणून घेणे आणि ती पुढच्या पिढीला देणे हे आपलं नैतिक कर्तव्य आहे, आपली नैतिक जबाबदारी आहे. आणि म्हणूनच तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे की हिंदू धर्माची, आपल्या शास्त्रांची, संस्कृतीची आणि संस्कारांची टिंगलटवाळी करणाऱ्यांना चोख उत्तर देण्यासाठी हिंदू प्रपंचच्या या हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसाराच्या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर सहभागी व्हा. अजून जर महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता बघूया manoj jarange यांनी नेमकी कोणती मोठी घोषणा केलेली आहे. manoj jarange गेल्या 9 दिवसांपासून उपोषणाला बसलेले होते. उपोषण करत असताना तिथे जमलेली गर्दी दादा पाणी प्या, दादा पाणी घ्या ना, दादा उपोषण सोडा असं जोरजोराने बोलत होती. काही महिला रडत होत्या आणि manoj jarange यांना वारंवार विनंती सुरू होती की तुम्ही उपोषण सोडा, उपोषण सोडा. मात्र manoj jarange नेहमीप्रमाणेच हट्टाला पेटलेले होते. एकीकडे त्यांना मध्येच भोवळ येत होती, त्यांची तब्येत खालावत होती, मात्र DEVENDRA FADANVIS यांचं नाव निघालं की manoj jarange यांना अचानक 100 हत्तींचं बळ अंगात आलेलं आहे असं वाटत असावं आणि म्हणूनच ते लगेच तावातावाने DEVENDRA FADANVIS यांच्यावर बोलायला सुरुवात करायचे. न्यायालयाने manoj jarange यांना उपचार घेण्यासाठी सांगितलं आणि त्यामुळे आपण उपोषण मागे घेत आहोत असं manoj jarange बोलले. मात्र उपोषण मागे घेत असताना manoj jarange यांनी एक मोठी घोषणा केली, ती म्हणजे आता उपोषण आणि आंदोलनाने आम्हाला आरक्षण मिळणार नाही असं वाटत आहे, तेव्हा आता थेट राजकारणामध्ये उतरूनच आपण आरक्षण मिळवूया. म्हणजे मित्रांनो, जी गोष्ट आमच्यासारखे अनेक युट्यूबर्स आधीपासून सांगत आलेले आहेत की या आंदोलनाचा वापर हा फक्त आणि फक्त राजकारणासाठीच केला जाणार आहे आणि या गोरगरीब भोळ्या भाबड्या मराठ्यांचा सुद्धा वापर निवडणुकीपुरताच केला जाणार आहे. यामागे खूप मोठं राजकारण आहे. यांच्या अनेक मराठा नेत्यांना मराठा समाजाच्या गोरगरीब लेकरांशी काही देणं घेणं नाहीये. शरद पवारांचंच उदाहरण घ्या ना. काल sharad pawar manoj jarange यांना पाठिंबा देतात की आमचं आणि आमच्या पक्षाचं manoj jarange यांच्या सर्व मागण्यांना समर्थन आहे. म्हणजेच काय, तर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यावर sharad pawar आता राजी झालेले आहेत. हेच sharad pawar काही दिवसांपूर्वी या गोष्टीला विरोध करत होते, आता त्यांना ती मागणी मान्य झालेली आहे. हे सगळं कशासाठी, तर आता महाराष्ट्रामध्ये लवकरच विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीमध्ये sharad pawar यांना जास्तीत जास्त जागांवर स्वतःच्या पक्षाचे उमेदवार निवडून आणायचे आहेत आणि त्यासाठी त्यांनी आतापर्यंत जवळपास 30 ते 40 उमेदवार जाहीर सुद्धा करून टाकलेले आहेत. पवारांची तयारी जागा वाटपाचा तिढा सुटण्या अगोदरच सुरू देखील झालेली आहे. आता manoj jarange जे बोललेले आहेत की आम्ही आता आंदोलन आणि उपोषण करणार नाही, आम्ही आता थेट मैदानात उतरणार आहोत. जर आता उपोषण आंदोलनाने जर आरक्षण मिळत नसेल तर आम्ही राजकारणामध्ये उतरून आरक्षण मिळवणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की manoj jarange कोणाच्या विरोधामध्ये उमेदवार देणार आहेत, कारण आता तर manoj jarange यांनी स्पष्टपणेच सांगितलेलं आहे की आम्ही राजकारणामध्ये उतरत आहोत, म्हणजे मी राजकारणामध्ये उतरत आहे. मग भकास आघाडीच्या कोणकोणत्या नेत्यांच्या विरोधामध्ये, कोणकोणत्या उमेदवाराच्या विरोधामध्ये manoj jarange उमेदवार देणार आहेत की फक्त आणि फक्त महायुतीच्या जिंकून येण्याची शक्यता असलेल्या उमेदवारांच्या विरोधातच manoj jarange आपला उमेदवार देणार आहेत का? म्हणजे मतांचं ध्रुवीकरण व्हावं आणि याचा थेट फायदा sharad pawar आणि कोमटराव यांच्या पक्षांना व्हावा. manoj jarange यांचे जे उमेदवार निवडणुकीमध्ये म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आता जेव्हा उभे राहतील तेव्हा त्यांचा सगळ्यात जास्तीत जास्त वापर शरद पवारच करून घेणार आहेत. कदाचित आपला उमेदवार निवडून यावा यासाठी पवार डमी उमेदवार सुद्धा उभे करायला मागे पुढे बघणार नाहीत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर manoj jarange यांनी अशीच एक घोषणा केली होती की प्रत्येक गावातून किमान 100-100 उमेदवार उभे करा. म्हणजेच काय की लोकसभेच्या एका मतदारसंघातून यांना 1000 ते 2000 उमेदवार उभे करायचे होते. मात्र त्याचं पुढे काय झालं हे सगळ्या जगानं बघितलेलं आहे. ती त्यांची घोषणा हवेतच विरून गेली. मग आता मनोज जरांगे विधानसभेसाठी प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून किती जण उभे करणार आहेत? लोकसभेला जर हे एका मतदारसंघातून हजार हजार उमेदवार देणार होते तर आता विधानसभेला हे एका मतदारसंघातून किमान 100-100 उमेदवार तरी देतीलच ना. निवडणूक लढवणे, निवडणूक जिंकणे, राजकारण, उपोषण, आंदोलन या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. मनोज जरांगे यांचा लढा आता थेट मराठा विरुद्ध मराठा असाच होणार, कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बहुतांश नेते हे मराठेच आहेत. त्याच मराठ्यांच्या विरोधामध्ये मनोज जरांगे आपला मराठा उमेदवार देणार, म्हणजे पर्यायाने मराठा विरुद्ध मराठा असाच संघर्ष विधानसभा निवडणुकीमध्ये आता महाराष्ट्राला बघायचा आहे. मराठ्यांच्या मतदानाचं ध्रुवीकरण जरी झालं, मतं इकडं तिकडं शिफ्ट झाली, ट्रान्सफर झाली, तरी देखील ओबीसींची एक गठ्ठा मतं महायुतीसोबत आहेतच. मनोज जरांगे यांना जर असं वाटत असेल आपल्या आंदोलनाला आणि उपोषणाला भन्नाट गर्दी होते, भरपूर गर्दी होते, लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाला ओबीसींची गर्दी होत नाही, तिथे लोक जमत नाहीत, याचा अर्थ असा आहे की ओबीसी नाराज आहेत आणि ते महायुतीला मतदान करणार नाहीत. मात्र असं काहीही नाहीये. भाषणांना, सभेला किंवा व्याख्यानाला गर्दी होते याचा अर्थ असा नाही की त्या गर्दीचं रूपांतर मतांमध्ये होतं. असं जर झालं असतं तर आतापर्यंत राज ठाकरे स्वतःच 4 वेळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले असते. राजसाहेबांच्या सभांना जी गर्दी होते त्या गर्दीवरून कधी कधी असंही वाटून जातं की आता चमत्कार घडेल, नंतर चमत्कार घडेल. मात्र निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण पक्ष हा दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकावरच राहतो. हे महाराष्ट्राचं खरं तर खूप मोठं दुर्दैव आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे काही चांगले चांगले उमेदवार देखील गेल्या काही निवडणुकांमध्ये पडले. खरं तर त्या सुशिक्षित उमेदवारांचं विधानसभेमध्ये, संसदेमध्ये असणं गरजेचं आहे. मात्र आपल्याकडे भरकटलेले लोक, भरकटलेले तरुण आणि भरकटलेला समाज कोणालाही मतदान करतो आणि नको ती माणसं विधानसभेमध्ये, संसदेमध्ये जातात. जसे की आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जिंकून महाभकास आघाडीचे खासदार संसदेमध्ये बसलेले आहेत. निवडून आल्यानंतर या सगळ्या खासदारांनी महाराष्ट्रासाठी काय केलं याचा एकदा यांना जाब विचारायलाच पाहिजे. मित्रांनो, मनोज जरांगे यांनी आता स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ते निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. तेव्हा आता प्रश्न असा आहे की कोणकोणत्या विधानसभा मतदारसंघामधून मनोज जरांगे आपले उमेदवार देतील आणि मनोज जरांगे यांनी उभा केलेला उमेदवार कोणाला फटका देईल, महायुतीला की महाभकास आघाडीला? तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, मनोज जरांगे यांनी समजा 288 जागांवर आपले उमेदवार दिले तर या 288 पैकी मनोज जरांगे यांचे किती उमेदवार विजयी होतील असं तुम्हाला वाटतं ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, manoj jarange यांचे सगळेच्या सगळे 288 उमेदवार जरी निवडून आले तरी, manoj jarange मुख्यमंत्री बनले तरी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळणं आणि सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करणं तितकं सोपं असेल का? यावरही तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, अनेकांना हा प्रश्न पडतो की चांगल्या लोकांसोबत वाईट का घडतं आणि वाईट लोकांसोबत चांगलं का घडतं, त्यांची भरभराट का होते? हा प्रश्न अनेकांना अनेकदा पडला असेल. मात्र या प्रश्नाचं उत्तर अत्यंत सुंदर पद्धतीने हिंदू प्रपंच या आपल्याच यूट्यूब चॅनलच्या एका व्हिडिओतून देण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेली आहे, तेव्हा त्या लिंकला क्लिक करा आणि चांगल्यांसोबत वाईट का घडतं आणि वाईटांची भरभराट का होते या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्या. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे धर्म आणि शास्त्र यांवरचे आधारित शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाचे नवनवे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. ही माहिती तुम्हाला असणं अत्यंत गरजेचं आहे आणि ही माहिती आपण आपल्या पुढच्या पिढीला देणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. ती आपली नैतिक जबाबदारी आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणावर आमच्या व्हिडिओजला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर सुद्धा करा. हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या उपक्रमामध्ये सहभागी व्हा. मित्रांनो, हिंदूंची एकजूट हेच हिंदूंचं अस्तित्व. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.